Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत शरद पवार यांच्या राजकीय मासेमारीविषयी. शरद पवारांच्या गळाला आता महाराष्ट्रातला एक मोठा मासा लागलेला आहे. पितृपक्ष संपल्या संपल्या शरद पवारांनी आपलं काम पुन्हा जोरात सुरू केलं आहे. मला माहिती आहे शरद पवार हे रॅशनल राजकारणी आहेत, ते पितृपक्ष वगैरे मानत नसावेत असं मला वाटतं. बदलत्या वातावरणात त्यांनी आपल्या भूमिका बदलल्या असतील तर मला माहीत नाही, पण पूर्वीच्या इतिहासावरून तरी असं वाटतं की शरद पवारांचा पितृपक्ष वगैरे अशा विषयांवर विश्वास नसावा, म्हणून पितृपक्षात सुद्धा त्यांनी आपला दौरा, आपली कामं चालू ठेवली होती. पण महाराष्ट्रातल्या राजकारण्यांचा या पितृपक्ष वगैरे गोष्टीवर निश्चितपणे विश्वास आहे. म्हणून पितृपक्ष संपल्यावर आज हर्षवर्धन पाटील यांनी जाहीर केलं की आपण शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करत आहोत आणि तुतारी हातात घेत आहोत. या जाहीर घोषणेपूर्वी कालच त्यांच्या मुलांनी आणि मुलींनी आपल्या ट्विटर हँडलवर टाकलं होती तुतारी हे चिन्ह. त्यावरून लोकांनी अंदाज बांधला होता की आता यांचा निर्णय झालेला आहे. खूपच वेळ लावला हर्षवर्धन पाटलांनी हा निर्णय घ्यायला. महिन्याभरापासून ते ठिकठिकाणी मुलाखती देत आहेत, ते देवेंद्र फडणवीसांना इशारे देत आहेत, भाजपला इशारे देत आहेत की जर मला यावेळेला तिकीट मिळालं नाही तर मला वेगळा विचार करावा लागेल. नेहमीप्रमाणे राजकारणी जे म्हणतात त्याप्रमाणेच त्यांनी म्हटलेलं आहे की माझ्या मतदारसंघातल्या लोकांची मागणी आहे, अशी काय मागणी वगैरे नसते. नेता ठरवतो आणि लोक त्याला हो म्हणतात, अशी आपल्या लोकशाहीची पद्धत आहे. पण नेता एक नाटक घडवून आणतो की लोकांची मागणी आहे वगैरे, ती विशेषतः त्यांच्या कार्यकर्त्यांची मागणी असते. कारण जर आपला नेता मुला उभा राहिला निवडणुकीला तर आपल्याला एक काम मिळेल अशी आशा त्यांना असते. असो, ह्या आपल्या राजकारणाचा पॅटर्न आहे, त्यामुळे त्याविषयी जास्त न बोललेलं बरं. तर हर्षवर्धन पाटलांनी आपल्या कार्यकर्त्यांची मागणी आहे वगैरे सांगायला सुरुवात केली होती साधारण महिना दीड महिन्यापूर्वी. वेगवेगळ्या न्यूज चॅनल्सना मुलाखती द्यायला सुरुवात केली होती, वेब पोर्टलशी ते बोलत होते आणि आपण काय करणार याचे संकेत दिले होते. अखेर आज ती वेळ आलेली आहे, त्यांनी जाहीर केलेली आहे. ते आता तुतारी घेतलेला माणूस या शरद पवारांच्या चिन्हावर निवडणूक लढणार आहे. तुम्हाला आठवत असेल, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये शरद पवारांनी या फिशिंगला कोल्हापूरपासून सुरुवात केली होती. कोल्हापूरजवळच्या कागल मतदारसंघात समरजित घाटगे हे बी जे पीमध्ये होते, त्यांना शरद पवारांनी वाजत गाजत आपल्या पक्षात आणलं होतं. आणि हसन मुश्रीफ यांचा मतदारसंघ आहे तो पंचवीस वर्ष. हसन मुश्रीफ हे अजित बाबा पवारांसोबत भाजपबरोबर गेलेले आहेत, त्यामुळे त्यांना धडा शिकवण्यासाठी शरद पवारांनी ही खेळी रचली आणि ती यशस्वी करून दाखवली, कारण समरजित घाटगे हे आले. पण आता हर्षवर्धन पाटील जे आलेले आहेत त्यांचं राजकीय वजन हे समरजित घाटगे यांच्यापेक्षा कितीतरी जास्त आहे, लक्षात ठेवा. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर हर्षवर्धन पाटील हे भाजपमध्ये गेले. ते ईडी आणि सी बी आयच्या भीतीमुळे गेले असं म्हटलं जातं, पण त्यांनी स्वतः याचा इन्कार केलेला आहे. पण भाजपमध्ये आल्यावर मला शांत झोप लागते असं त्यांनी म्हटलं होतं, हेही काही खोटं नाही. त्यामुळे नेमकी त्यांना भीती कसली वाटत होती तर ईडी आणि सी बी आयची असा अर्थ काढायला जागा आहे. पण ते गेले तिथे दोन हजार एकोणीसला. आपण असं म्हणू की स्वतःची कातडी, स्वतःचं राजकीय करिअर वाचवायला गेले, पण भारतीय जनता पक्षाने त्यांना काहीच दिलं नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेला देवेंद्र फडणवीस माणसं गोळा करत होते. दोन हजार चौदाला भाजपने मोदींच्या करिश्म्यामुळे मोठा विजय मिळाल्यामुळे अर्ध्या अधिक काँग्रेसवाल्यांचं अवसान गळालं होतं. आता पुन्हा आपल्याला ही संधी मिळणार नाही असं त्यांना वाटत होतं. पण दोन हजार एकोणीस नंतर झपाट्याने वातावरण बदलायला सुरुवात केली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत तर परिवर्तन येत आहे, बदल होतोय हे या पक्ष सोडून पळालेल्या काँग्रेसवाल्यांनाही कळलं, तसंच ते हर्षवर्धन पाटलांनाही कळलं असणार. मी एक किस्सा सांगतो तुम्हाला. मी कराडला गेलो होतो पृथ्वीराज चव्हाण यांच्या आईवडिलांच्या स्मृत्यर्थ होणाऱ्या एका कार्यक्रमांसाठी. तिथे मला प्रतापराव भोसलेंचे चिरंजीव मदन भोसले भेटले. त्यावेळेला ते काँग्रेसमध्ये होते. मी त्यांना प्रश्न विचारला की काँग्रेसवाले विरोधी पक्षात असून काही चळवळ वगैरे का करत नाही? तर ते असं म्हणाले, राहुल गांधी बोलतात पण काँग्रेसवाल्यांना या ईडी सी बी आयची भीती वाटते. त्यानंतर काही दिवसांनी ते भाजपमध्ये गेले आणि आता पुन्हा एकदा ते शरद पवारांकडे येत आहेत अशा बातम्या आहेत. शरद पवार त्यांना तिकीटही देणार आहेत साताऱ्याहून असंही बोललं जात आहे. म्हणजे कशी परिस्थिती आहे बघा. जी हर्षवर्धन पाटलांची परिस्थिती आहे तीच मदन भोसलेंची होती, तीच अनेक काँग्रेसवाल्यांची होती. याला संधी साधूपणा असं म्हणतात. याचं कारण प्रतिकूल परिस्थिती असेल तेव्हा पक्ष सोडून जायचं आणि नंतर स्वतःचा वैयक्तिक स्वार्थ साधण्यासाठी पुन्हा त्याच किंवा त्याच्यासारख्या विचारसरणीच्या पक्षाकडे यायचं, याला स्वार्थापलीकडे काही म्हट म्हणत नाही. त्यामुळे हर्षवर्धन पाटलांनी आपला हा जो निर्णय आहे शरद पवारांकडे यायचा, याला कितीही मुलामी द्यायचा प्रयत्न केला तरी हा एक स्वार्थी निर्णय आहे.
जर दोन हजार एकोणीस नंतर त्यांना भाजपने विधान परिषदेवर पाठवलं असतं किंवा राज्यसभेवर पाठवलं असतं किंवा आणखीन कसलं तिकीट दिलं असतं तर ते परत आले नसते, हे लक्षात घ्या. या माणसांचं तत्वज्ञान ही सत्ता हेच आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटलांसारख्या काँग्रेस संस्कृतीत मुरलेल्या नेत्यांकडून वेगळी अपेक्षा करता येत नाही. आता पुन्हा एकदा काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे, महाविकास आघाडीचे दिवस येत आहेत. महाविकास आघाडी निवडून आली तर हर्षवर्धन पाटलांना आमदार म्हणून मंत्रिमंडळात सुद्धा स्थान मिळू शकतं. एक गोष्ट खरी आहे, हर्षवर्धन पाटलांचा अनुभव दांडगा आहे. म्हणजे समरजित घाटगे जरी पहिल्यांदा आले असले तरी त्यांच्यापेक्षा कितीतरी अधिक अनुभव हर्षवर्धन पाटलांचा आहे. हर्षवर्धन पाटील हे सहकार मंत्री राहिले आहेत महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये. विलासराव देशमुखांच्या मंत्रिमंडळामध्ये अनेक वर्ष ते होते. त्याआधी ते अपक्ष म्हणूनही निवडून आलेले होते. त्यांच्या घराण्याची एकूणच राजकीय परंपरा आहे. त्यांच्या काकांनी अनेकदा शरद पवारांशी सुद्धा झुंज दिलेली आहे, हे विसरता येणार नाही. सहकार मंत्री होते, संसदीय कामकाज मंत्री होते. त्यावेळेला एक काळ असा आला होता की महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदाचे कोण दावेदार आहेत त्यामध्ये हर्षवर्धन पाटलांचं नाव घेतलं जायचं. परंतु जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अविभक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवारांच्या ताब्यात गेला आणि सगळी सूत्र अजित पवार हलवू लागले, तेव्हा हर्षवर्धन पाटलांना अजित पवारांची डोकेदुखीच झाली. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांनी ठरवून हर्षवर्धन पाटलांना हरवलं. याचं कारण या मतदारसंघात जसं मराठा मतदार मोठ्या प्रमाणावर आहे, मोठं पर्सेंटेज आहे, तसंच धनगर मतदारही आहे. अजित पवारांनी बरोबर खेळी केली. त्यांनी दत्ता बारणे या आपल्या कार्यकर्त्याला तिकीट दिलं जो धनगर समाजाचा आहे. त्यामुळे मराठा समाजाची तर मतं फुटलीच अजित पवारांच्या प्रभावामुळे आणि धनगर समाजाची एककट्टा मतं ही दत्ता बारणेंना मिळाली. दोन हजार चौदाला दत्ता बारणे निवडून आले, दोन हजार एकोणीसलाही ते निवडून आले. मताधिक्य फक्त तीन हजार मतांचं असलं तरी हर्षवर्धन पाटलांचा पराभव झाला दुसऱ्यांदा. म्हणजे हर्षवर्धन पाटील भाजपमध्ये जाऊन सुद्धा निवडून येऊ शकले नाहीत, हे लक्षात घ्या. या संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये भाजपचा प्रभाव आणि भाजपचा मतदार हा मर्यादित आहे. दौंडमध्ये त्यांचा प्रभाव आहे, खडकवासलामध्ये प्रभाव आहे. असे दोन चार पाच विधानसभा मतदारसंघ सांगता येईल. एक पुणे शहरातले मतदारसंघ सोडले तर बाहेर भाजपचा मर्यादित प्रभाव आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटलांची त्या विधानसभा निवडणुकीत दोन हजार एकोणीसच्या आणि दोन हजार चौदाच्या डाळ शिजू शकली नाही आणि अजित पवारांनी त्यांना धडा शिकवला असं दोन्ही वेळेला लोक म्हणत होते.
समीकरणं कधी बदलली? समीकरणं अजित पवार भाजपबरोबर गेल्यावर बदलली. अजित पवारांमुळे जी मंडळी भाजपबरोबर आली होती ती अस्वस्थ झाली, त्यामध्ये हर्षवर्धन पाटील होते. आता आपल्या मतदारसंघाचं काय होणार? दोन वेळा आपला पराभव झाला, पण कार्यकर्त्यांची मागणी असते की तुम्ही पुन्हा लढवलं पाहिजे. त्यामुळे यावेळेला अजित पवारांनी जेव्हा जाहीर केलं की आमचे जे आमदार आहेत त्यांचे मतदारसंघ सुरक्षित राहणार, जे आमदार निवडून आलेले आहेत दोन वेळेला त्यांचे मतदारसंघ दुसऱ्याला देण्याचा प्रश्नच येत नाही, तेव्हा हर्षवर्धन पाटील अधिक अस्वस्थ झाले. भाजपमध्ये राहून आपण करतोय काय? आपल्याला काहीही मिळालेलं नाही. एक साखरेशी संबंधित संस्थेचं अध्यक्षपद मिळालं, थोडीशी प्रतिष्ठा मिळाली, पण राजकीय डावपेचामध्ये किंवा राजकीय बुद्धिबळाच्या पटामध्ये आपल्याला फारशी किंमत नाही, कारण आपण खासदार नाही, आपण आमदार नाही, आपण मंत्री नाही, हे त्यांच्या कधीच लक्षात आलेलं होतं. त्यामुळे अजित पवारांनी जेव्हा इंदापूरचा मतदारसंघ हा दत्ता भरणेंनाच मिळणार असं सूचक वक्तव्य केलं आणि तिथे कार्यक्रम घेतला आणि जाहीरपणे हे सांगितलं, तेव्हा हर्षवर्धन पाटलांनी आपला निर्णय घेतलेला असावा. परंतु त्यांना देवेंद्र फडणवीसांनाही दुखवायचं नव्हतं हे लक्षात घ्या. गंमत आहे, समरजित घाटगे सुद्धा देवेंद्र फडणवीसांना न दुखवता हे शरद पवारांकडे आलेले आहेत. हर्षवर्धन पाटील सुद्धा देवेंद्र फडणवीसांशी सुसंवाद सांगू साधून हे शरद पवारांकडे आलेले आहेत. ही एक गंमत आहे. तुम्हाला एक आठवण सांगतो, एकोणीसशे पंच्याण्णव साली जेव्हा सेना भाजपचं सरकार आलं, मनोहर जोशी मुख्यमंत्री बनले, तेव्हा सुद्धा त्यांना ज्या अपक्षांची मदत हवी होती ते बहुसंख्य अपक्ष हे शरद पवारांचे समर्थक होते, हे लक्षात घ्या. त्यामुळे सरकार कुणाचंही होत येवो, शरद पवारांचा एक रोल असतोच, हे महाराष्ट्राच्या इतिहासात दिसलेलं आहे. मुद्दा आहे की देवेंद्र फडणवीसांचे संबंध चांगले ठेवून हे दोन्ही नेते शरद पवारांकडे आलेले. याचा दुसरा अर्थ असा होतो की उद्या देवेंद्र फडणवीस पुन्हा सत्ताधारी बनले तर त्यांच्याशी संबंध चांगले राहिले पाहिजेत आणि आता शरद पवारांची हवा आहे तर त्याचाही फायदा आपण घेतला पाहिजे असं त्यांना वाटणं स्वाभाविक आहे. हर्षवर्धन पाटील आल्यामुळे हर्षवर्धन पाटलांचा स्वतःचा तर फायदा होणारच आहे. मला असं वाटतं इंदापूर मतदारसंघात पुन्हा एकदा ते निवडून येतील, कारण अजित पवारांची मतं आता विभागलेली आहेत, शरद पवारांना मोठी सहानुभूती आहे, त्यामुळे ही जी परंपरागत मराठा मतं आहेत ती हर्षवर्धन पाटलांकडे मोठ्या संख्येने येतील. धनगर मतं जरी दत्ता बारणेंना गेली तर यावेळेला मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मराठा मतं ही पोलराईज होत आहेत, त्यांचं ध्रुवीकरण होत आहे, त्यामुळे त्याचाही फायदा हर्षवर्धन पाटलांना होईल. आणि शरद पवारांना हा फायदा होईल की त्यांच्या पक्षाला एक अनुभवी राजकीय नेता पश्चिम महाराष्ट्रात मिळेल. लक्षात घ्या, पश्चिम महाराष्ट्र हा शरद पवारांचा बालेकिल्ला आहे.
समरजित घाटगे यांच्या येण्याने कागल मतदारसंघ सुरक्षित झाला असेल तर हर्षवर्धन पाटील यांच्या येण्या येण्याने शरद पवारांचा हा जो बालेकिल्ला आहे तो अधिक मजबूत येणार आहे होणार आहे. शरद पवारांकडे पश्चिम महाराष्ट्रात त्यांच्यानंतर बडा नेता कोण असेल तर ते पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आहेत. त्यानंतर त्या तोडीचा नेता शरद पवारांकडे नाही. हर्षवर्धन पाटील पक्षात आल्यामुळे एक वजनदार नेता शरद पवारांना लाभणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रचारामध्येही त्यांचा उपयोग होणार आहे. त्यांना काँग्रेस पक्ष, पूर्वी ते काँग्रेस पक्षात असल्यामुळे त्यांना काँग्रेस पक्ष पूर्ण माहिती आहे, काँग्रेस पक्षाचं संस्थांचं जाळं चांगलं माहिती आहे, त्याचाही फायदा शरद पवारांना होणार आहे. साखर उद्योग त्यांना चांगला माहिती आहे, तिथे त्यांनी काम केलेलं आहे, त्यांचं एक वजन आहे, त्याचाही फायदा शरद पवारांना करून घेता येणार आहे. शिवाय पुढच्या काळामध्ये जर हर्षवर्धन पाटील मंत्री झाले, शरद पवारांच्या पक्षामध्ये टिकले तर पुढच्या काळामध्ये सुप्रिया सुळे यांची खासदारकी सुद्धा अधिक सुरक्षित होणार आहे. यावेळची बारामतीची लढत जी होती लोकसभेची ती खूपच अटीतटीची आणि प्रतिष्ठेची होती. इंदापूर मतदारसंघाने सुप्रिया सुळेंना मोठा लीड दिलेला आहे, लक्षात ठेवा. सुप्रिया सुळे ज्या दीड एक लाखाच्या लीडने जिंकलेले आहेत, आघाडीने जिंकलेले आहेत, त्या त्यामध्ये इंदापूर मतदारसंघाचा वाटा मोठा आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत हर्षवर्धन पाटील नावाचा मोठा मासा गळाला लागल्यामुळे शरद पवार खुश असतील याच्याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. पुढच्या काळामध्ये म्हणजे आता दसऱ्यापर्यंत असं म्हटलं जात आहे की दसऱ्याच्या पुढे मागे कधीतरी आचारसंहिता लागू होईल, बहुतेक दसऱ्यानंतरच जाहीर होईल आणि दसऱ्याच्या सुमाराला जागा वाटपही जाहीर होईल असं म्हटलं जातंय. पुढच्या काळामध्ये पुढच्या दहा बारा दिवसात शरद पवार आपलं जाळं अधिकाधिक फैलावतील. भाजपमधून शरद पवारांकडे कार्यकर्ते येतील, नेते येतील, अजित पवारांकडून तर येतीलच येतील. याचं कारण अजित पवारांची अवस्था खूपच वाईट आहे. अजित पवारांना जर फक्त पस्तीस ते चाळीस जागा मिळणार असतील तर अजित पवार काय म्हणून महायुतीमध्ये राहत आहेत हा प्रश्न आहे. इतका अपमान होई होऊ नये, अजित पवारांना बाहेर पडायचं का सुचत नाही हे त्यांचेच कार्यकर्ते विचारतायत. त्यामुळे अजित पवारां जिंकतील यावेळेला अशी काही शक्यता राहिलेली नाही. अजित पवारांना वीसच्या पुढे जागा मिळतील असं कोणताही सर्वे सांगत नाहीये. केवळ टिकून राहणं एवढाच उद्योग अजित पवार करतील. आणि शरद पवार जर भाजपसोबत गेलेल्या हर्षवर्धन पाटलांना माफ करू शकतात तर अजित पवारांना आज नाही पण उद्या निश्चितपणे माफ करतील असा अंदाज आहे. आज नाही माफ करणार ते, निवडणुकीआधी ते शरद अजित पवारांना बरोबर घेणार नाही, अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना घेतील, अजित पवारांच्या सहकाऱ्यांना घेतील, पण पहिल्यांदा भाजपबरोबर जाऊन दगा देऊन जे नऊ जण मंत्री झाले त्यातल्या एकालाही निवडणुकीआधी शरद पवार आपल्या पक्षात घेणार नाहीत हे शंभर टक्के आहे. अजित पवारांचे जे आमदार आहेत त्यापैकी अनेक आमदार शरद पवारांच्या तिकिटावर लढायला उत्सुक आहेत हे लक्षात घ्या, अत्यंत उत्सुक आहेत. त्याबरोबरच भाजपमधले किमान ते दहा ते बारा नेते हे शरद पवारांच्या प-, पक्षात येऊन त्यांच्या निशाणीवर लढायला उत्सुक आहेत. कारण जर अजित पवारांना चाळीस एक जागा दिल्या तर तिथे भाजपच्या लोकांना तिकीट मिळणार नाही हे लक्षात घ्या. खरं तर अजित पवारांना ऐंशी जागा पाहिजेत, नव्वद जागा पाहिजेत, पण तेवढ्या मिळू शकत नाहीत. मधला मार्ग निघाला तर त्यांना पन्नास ते पंचावन्न जागा मिळाल्या तरीसुद्धा त्या पन्नास जागांवर भाजपचे जे इच्छुक आहेत त्यांची अडचणच होणार आहे. त्यापैकी काही इच्छुक शरद पवारांकडे येऊ शकतात आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या म्हणण्याप्रमाणे वीस ते बावीस नेते भाजपचे शरद पवारांकडे जातील असं त्यांनी जाहीरपणे सांगितले. हे काय मी गुप्त गोष्ट सांगत नाहीये. चंद्रशेखर बावनकुळेंनी वीस ते बावीस लोक आपले शरद पवारांकडे जातील हे सांगितलेलं आहे. एकूण शरद पवारांचा जो गड आहे पश्चिम महाराष्ट्रातला तो अधिक मजबूत होणार आहे. वारं शरद पवारांच्या बाजूचं आहे पश्चिम महाराष्ट्रात आणि पश्चिम महाराष्ट्रात जेवढ्या जागा आहेत त्यापैकी अर्ध्या अधिक जागा या राष्ट्रवादी काँग्रेस जिंकते हा इतिहास आहे. दोन हजार चौदाला या जागा कमी झाल्या तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या ची आमदारांची संख्या सुद्धा कमी झाली, पण यावेळेला पन्नास ते साठ टक्के किंवा त्याहून जास्त जागा या काँग्रेस आणि राष्ट्रवादीला पश्चिम महाराष्ट्रात मिळतील अशी शक्यता आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची फारशी ताकद पश्चिम महाराष्ट्रात नाही, त्यामुळे त्यांना मोजक्याच जागा मिळतात. त्या जागा त्यांनी टिकवल्या तरी खूप झालं. मात्र शरद पवार यावेळेला भाजपमधून आलेल्या इच्छुकांच्या मदतीने आणि अजित पवारांच्या इच्छुकांच्या मदतीने पश्चिम महाराष्ट्र अख्खा आपल्या ताब्यात घेतील अशी शक्यता आहे. मित्रो, पुढ आता सध्या थंड चाललेलं आहे, फार काय राजकीय घडामोडी घडताना आपल्याला दिसत नाही, पण एकदा जागा वाटप जाहीर व्हायला लागलं की सगळ्या घडामोडींना वेग येईल आणि पुढच्या महिन्याभरात महाराष्ट्रात राजकीय धुमाकूळ माजेल असा माझा अंदाज आहे. शरद पवार जागा वाटप महायुतीचं जाहीर होईपर्यंत, विशेषतः अजित पवारांच्या पक्षाचं शेवटपर्यंत थांबतील. भाजपचं जाहीर होईपर्यंत सुद्धा ते वाट बघतील आणि मग कुणाकुणाला गळाला लावायचं हे ठरवतील आणि एकदा ठरल्यावर अंमलात आणतील याविषयी माझ्या मनात शंका नाही आहे. शरद पवारांच्या राजकीय चलाखीविषयी कुणीही शंका घेणार नाही, ती त्यांनी वारंवार सिद्ध केलेली आहे हे लक्षात ठेवा. आज इथेच थांबूया.
शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. हे चॅनल तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you very much.